सुखकर्ता कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड मुंबई शाखा दहिवडी यांचा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुभारंभ झाला होता. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे व सोसायटीचे चेअरमन तानाजी गणपती मोहिते यांच्या हस्ते दहिवडी शाखेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सोनिया गोरे, chairman Tanaji Mohite, vice chairman Shivajirao Nikam, general manager Eknath Mali, माणखटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, गट विकास अधिकारी प्रदीप शेडगे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, प्रियदर्शनी पतसंस्थेचे चेअरमन भास्करराव गुंडगे यांच्यासह संस्थेच्या संचालक मंडळांनी सदिच्छा भेट देऊन दहिवडी शाखेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या होत्या. Chairman, vice chairman, general manager यांनी शाखेच्या शाखा प्रमुख ज्योत्स्ना वाघमारे यांच्यासह टीमला विश्वास दिला होता. त्याच पद्धतीने वाटचाल करत सर्वांनी योग्य नियोजन करून सोसायटीची ध्येय धोरणे, उद्दिष्टे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवून एका महिन्याच्या आत म्हणजेच वीस ऑगस्ट ते वीस सप्टेंबरपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त ठेवीचा टप्पा पूर्ण केल्याने चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळांनी दहिवडीच्या शाखेस भेट देऊन सर्व कर्मचाऱ्यांचे कौतुक करत शाल, श्रीफळ, बुके देऊन त्यांचा सन्मान केला व समाधान व्यक्त केले. येत्या काळातही उद्दिष्ट पूर्ण करत वाटचाल करणार असल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले.
सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबईच्या दहिवडी शाखेचा आज शाखा उद्घाटन होऊन एक महिना झाला आणि ह्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये अ, मॅडम ज्योत्स्ना मॅडम आणि त्यांचा सगळा स्टाफ यांनी अतोनात मेहनत करून एका महिन्याच्या आत म्हणजे एकोणतीस दिवसातच एक कोटीची डिपॉझिट, एक कोटी दोन लाख समथिंग असं डिपॉझिट जमा केलं. एका महिन्यात नवीन ठिकाणी नवीन लोकांच्या समोर एवढं मोठं डिपॉझिट जमा करणं सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागत असेल, केली असेल, तेव्हा ना लाखो लोकांना भेटले असतील ते. आणि या सगळ्या प्रयत्नातून हे एक कोटीचं त्यांचं एका महिन्याचं उद्दिष्ट पूर्ण झालं. अगदी दोन चार दिवसापूर्वीच माझं आणि मॅडमचं बोलणं झालं होतं की सर, आता नाही होणार आहे, म्हणजे एका महिन्याच्या आत एक कोटीचं टार्गेट पूर्ण होणार नाहीये, आता सत्तर पर्यंत पोचले, असं एवढ्यापर्यंत बोलणं झालं होतं की. आणि नंतर काल रात्री अचानक मला एक फोन आला बाबा करूडचा की सर, एक कोटीचं टार्गेट पूर्ण झालं म्हणून. मी दुसऱ्या सेकंदाला मॅडमना फोन केला आणि त्यांचं पहिले सगळ्यात पहिलं अभिनंदन केलं. आणि तो जो आनंद आहे, हा एखादं अचिव्हमेंट साध्य केल्यानंतर जो आनंद असतो, तो जो साध्य करतो ना त्यालाच मिळतो. बघणाऱ्याला ह्या गोष्टी खूप सोप्या वाटतात किंवा होऊ शकतं असं काही नसतं. ते त्यासाठी लागणारी मेहनत, त्यासाठी लागणारं प्लॅनिंग आणि अ, स्वतःला वाहून घेण्याचा जो अ, प्रयत्न असतो तोच या कामी येतो. अशा प्रकारे दहिवडी शाखेने जे काम केलं ते खरंच कौतुकास्पद आहे आणि इतरांसाठी प्रेरणादायी आहे. माझ्या शाखेसाठी शुभेच्छा आहेत, राहतील आणि तुम्ही अशीच प्रगती करो एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबईच्या म्हणजे अ, दहिवडी शाखेच्या शाखा सुरू होऊन एक पै- एकच महिना झालेला आहे आणि ह्या शाखेच्या एका महिन्यामध्ये त्यांनी शाखेने सर्व कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामकाजाचं कौतुक करायला पूर्ण संस्थेचे अध्यक्ष तानाजी मोहिते साहेब आणि सर्व संचालक वर्ग हा उपस्थित झालेला आहे. आणि खरंच सगळे कर्मचारी कौतुकास पात्र आहेत, कारण त्यांनी एक वर्षा एक महिन्याच्या कालावधीमध्ये एक कोटीचा डिपॉझिटचा टप्पा पार केला. खरंच हे कौतुकास्पद आहे. आणि हे एक त्यांनी एक्झाम्पल सेट केलेलं आहे की इतर ज्या शाखा आहेत आणि जे शाखाधिकारी आहेत यांच्यासाठी की जर एक शाखा हे कामकाज करू शकते तर आपण ही करू शकतो. यांच्यासाठी एक प्रोत्साहनपद कार्य दहिवडी शाखेच्या सर्व कर्मचारी वर्गाने केलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांचा कौतुक करतो. आणि ह्या परिसरामध्ये ज्या असणाऱ्या संस्था आहेत, म्हणजे जर ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बघितलं तर दहा ते बारा पतसंस्था काम करतायत, त्याचबरोबर बँका काम करतायत. ह्यांच्या बरोबरीने ह्यांना एक स्पर्धात्मक काम करत असताना ह्या महिनाभरामध्ये केलेलं काम हे खरंच कौतुकास्पद आहे आणि असंच काम ह्या सर्व शाखेने करावं अशीच मी आशा बाळगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.